नमस्कार, मी सौ प्रेमा खांडवे. मनस्पर्शी साहित्य परिवारद्वारा आयोजित कथेच्या मळ्यात रमताना या उपक्रमाअंतर्गत मी माझ्या विनोदाचे मळे या कंधरा कथासंग्रहातील पळता भुई थोडी या विनोदी कथेचे अभिवाचन करीत आहे. ऐका तर मग. अगं मीनू, आटप लवकर, रिक्षा येऊन उभा राहील. हो ना ग आई, झालंच माझं. अगं पण ही वेणी बघ ना कशी वाकडी दिसती आहे. माझ्या मैत्रिणी शिंग शिंग करून मला चिडवतील ना. आता असा राग आला की असं वाटलं पाठीत दोन धपाटे घालावेत, पण मी दीर्घ श्वास घेतला. वेणीची स वेणीचं फूल सोडल्यासारखं केलं आणि पुन्हा फूल घातल्याची ॲक्शन केली आणि म्हटले, अगं बाई, माझी छकुली किती गोड दिसती आहे. झालं, मीनूबाई खुश. आम्ही दोघी मायलेकी फाटकापाशी येऊन रिक्षाची वाट पाहत बसलो. मी मनातल्या मनात घरकामाची उजळणी करू लागले. घरात घराघरा हिंडून झाडू फिरवणे, खस खस भाजी चिरणे, बद बद पाणी भरणे आणि धप धप कणिक तिंबणे. हात अवघडला. मीनूचं दप्तर खांद्याला टांगलं, त्यामुळे खांदा दुखू लागला. चिडून मी, मीनू, तुला आपलं दप्तर, वॉटर बॅग, डब्बा धरता येत नाही का ग? अगं आई, माझा हात दुखतो ना ग. अगं तुला शाळेत जायचंय की मला? खरंच आई, माझ्याऐवजी तू शाळेत गेली तर किती मजा येईल नाही? थांब ह मीनू, फारच वात्रट झाली आहेस आजकाल, असं म्हणत मी मीनूकडे धावले आणि चपळाई करून मीनू फाटकाच्या दुसऱ्या बाजूला जाऊन उभी राहिली. प्राजक्ताच्या झाडाच्या खाली फुलांचा सडा पडलेला होता. आणि मी घाई नाईलाजाने रस्त्यावरील रहदारी निहाळू लागले. एवढ्यात एक सायलेन्सर लावलेली बिघडलेली अशी एक स्कूटर रस्त्यावरून फटर फटर आवाज करीत निघून गेली आणि या आवाजाने जोशांच्या घरी दारापाशी गाढ झोपलेला वाघ्या मात्र जागा झाला. गाढ निद्रा भंग केल्याच्या रागाने वाघा वाघ्या भो भो करत निषेध नोंदवत निघाला. एवढ्याने त्याचे समाधान झाले नाही म्हणून वेगाने भुंकत फाटकाजवळ झाडाच्या दिशेने झेपावला. त्याचा रुद्रावतार बघून मिनूबाई गर्भगळीत झाल्या आणि भीतीने घाबरत रडत ओरडत वाऱ्याच्या वेगाने पळायला सुरुवात केली. गंमत अशी की मिनू माझ्याकडे न येता विरुद्ध दिशेने तिने धोम ठोकली. हाय रे माझ्या कर्मा, मी कपाळाला हात लावला. मिनू पुढं, वाघ्या मागं आणि दोघांची आवाजाची व धावण्याची शर्यत लावून पळत होते. मीही मग विजेच्या वेगाने धावू लागले. मिनू वर्सेस वाघ्या या शर्यतीत सामील झाले. मिनू थांब, मिनू थांब असं ओरडत खांद्यावरील दप्तर सावरीत, हातातली वॉटर बॅग घेऊन, हातात लंच बॉक्सची पिशवी, अंगावर घरची कळकट साडी, केस पिंजारलेले, अशा अवतारात मी दात ओठ खाऊन धावू लागले. आमचा ओरडा ऐकून वरच्या दहा तोंडे वहिनी गॅलरीत येऊन पाहू लागल्या आणि फिदी फिदी हसू लागल्या. मला म्हणतात कशा, अहो वहिनी हे काय, हातातले तरी खाली टाका, मग धावा हो, म्हणजे चांगले धावता येईल. हे ऐकल्याबरोबर मी शुद्धीवर आले. अगो बाई, काय हा आपला बावळटपणा. मनातल्या मनात दहा तोंडे वहिनींचे आभार मानले आणि म्हटले, थांबा नंतर तुम्हाला बघतेच. दहा तोंडे वहिनींचे बोलणे चांगलेच जिव्हारी झोंबले, त्यामुळे मी त्वेषाने धावू लागले. आमचा आरडाओरडा ऐकून म्हातारा वॉचमन हरदयाल पण आमच्या मागे धावू लागला. अरे मिनू बिटिया रुको तो जरा. पण मिनू बिटिया कसची, कानात वारं शिरलेल्या वासरासारखी उधळली. मिनू पुढं, मागे वाघ्या, त्याच्या पाठी मी आणि माझ्या पाठी हरदयाल, अशी आमची रिले रेस सुरू झाली. आमची मॅरेथॉन दौड आता चांगलीच रंगात आली होती, कारण प्रोत्साहन द्यायला भरपूर प्रेक्षक वर्ग बाल्कनी बाल्कनीतून जमा झालेला होता. कुणी बायका वेणी घालता घालता, कोणी तोंडाला पावडर लावता लावता, कुणी बाप्पे अर्धवट दाढी केलेले, तर कोणी टावेल गुंडाळलेले, तर कोणी नुसते चड्डी बनियनवरच. बरे, हे समस्त प्रेक्षक वर्ग अखंड सूचनाही करीत होते.
दामले वहिनी खोचकपणे म्हणाल्या, अहो वहिनी, साडी घसरलीशी वाटते, चांगली नीट बांधून घ्या हो, नाहीतर मध्येच पळता पळता सुटायची. हे ऐकल्याबरोबर तर असे वाटले की मीनू ऐवजी यांचेच बकोटे धरावे आणि चांगलं हाणावं. पण मनातल्या मनात राग गिळला, ठीक आहे, करा माझी थट्टा, नंतर बघते एकेकाला. एवढ्यात माझे लक्ष गेले, साठे काकांच्या काठीचा ठकठक आवाज आला. ऐंशी वर्षाचा म्हातारा रोज काठी टेकत फुलं तोडायला निघत असे. अधू नजर, कानही वाजलेले. आता पुढे काय नाट्य घडणार या भीतीने तर मी डोळेच मिटले. देवा तू सांभाळ रे बाबा. आणि मग धावणारी आणि रडणारी मीनू, साठे काका मात्र अनभिज्ञच पात्र होते. त्यांना काही कळायच्या आतच मीनू त्यांच्यावर जाऊन धडकली. धडकली म्हणजे काय, थेट कुशीतच शिरली. साठे काका घाबरून किंचाळले, कोण चिंच ते, कोण ते? मीनू मुसमुसत रड रडत म्हणाली, काका मी मीनू. मीनू त्यांना अधिकच बिलगली. काय झालं मीनू बाळा? एक निरागस प्रश्न एका निरागस म्हाताऱ्याने एका निरागस बाळाला विचारले. मीनूचे रडणे थांबले. थांबल्याने पाठलाग मिशन संपले असावे असे वाटून वाघ्याने अबाउट टर्न केलं व घराच्या दिशेने धूम ठोकली. उत्कंठावर्धक सीन संपला म्हणून प्रेक्षक वर्गही पांगला. मी मीनूचं बकोटो धरून घरी आले. दारात उभे राहून हे गालातल्या गालात हसात हसत म्हणतात कसे, बाकी काही म्हण हो, पण तू आज तर पी टी उषाला देखील लाजवलेस हो. मंडळी, तुम्हाला कथा कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.